मित्रांनो, देशातील नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पी एम किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता एकोणीसावा हप्ता सोमवारी चोवीस फेब्रुवारी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. केंद्र सरकार बावीस हजार कोटी रुपयांचा निधी देणार आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये सहा हजार रुपयांचा वार्षिक लाभ दिला जातो. दरम्यान तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले की नाही हे कसं चेक करणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आला होता. आता या योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी म्हणजे उद्या दिला जाणार आहे. या योजनेची सुरुवात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. तेव्हापासून पात्र शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळत आहे. देशाचे प्रधानमंत्री मोदी बिहारमधील भागलपूर येथून पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता जारी करणार आहेत. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी शुक्रवारी ही घोषणा केली. उद्या मित्रांनो तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.